होते की नाही स्वयंपाक? हा.
होतोय की नाही व्हायला काय झालं?
एवढा उशीर करायला लागलाय, बघितलं तर 10-15 माणसांचा स्वयंपाक, अजून तास एक वाजून गेला तरी माणसं कवा जेवायची?
माणसं जेवायची म्हणजे 1-1:30 वाजता जेवतात माणसं, अजून टाइम तर होते.
तुला करायला येत नाही, मम्मीला करायला लावलंस.
काय मम्मी मम्मी आल्या म्हणून तर एवढा स्वयंपाक होतोय, माझ्या एकटीने होतोय एवढा स्वयंपाक. आणि 10-15 माणसाचं नाही, 50 माणसाचा स्वयंपाक येईल. मम्मी सांग
ये बड़ी अच्छी बात कही आप।
की ग बाई.
अहो, तुम्ही 10-10 चपाती खाणारी माणसं, वाळव्याची लोक, हा, आणि आमची दोन चपाती म्हटलं तर आमची माणसं बस होत्या. हा, असली जावई तुम्ही. खरंच माझी मुलगीला सगळं येते आणि तुम्ही काय तर बोलून चिकन 65 लाल भात हे घालून असं केलं बघा. हा.
सांग की, सारखं माझ्यावर दाखवते, तुला काय येतंय, तुला काय येतंय.
किती बाई, या जावईला चुकून पोरगी देऊन मला टेन्शनला आलंय. नोकरी नोकरी चाकरी लावला असता तर पोरगीच्या जीवावर बसून खाल्ला असता.
नशीब.
लय गुणाची पोरगी दिली असा माहित आहे. न्या जावा, 4 दिवस सांभाळताय का बघा.
हो, तुम्हाला घरासमोरची कुत्रं सांभाळ येत नाही. तुमची हे सगळं वाळव्याची लोक सांभाळून माझी एवढी मुलगी स्वयंपाक करून तुम्हाला जेवायला घालत्या आणि एक वाजलं कसं म्हणते तुम्ही?
आत्ता 11:45 वाजलेत आणि एक वाजलेत नाही.
हम्म. असं काय करायचं, असले जावई लोक, बायकाला किंमत नाही आणि माणसालाच किंमत लई आहे.
एक सोडून तीन तीन जावाई तुला बघ.
हा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सगळे असलीच भेटले तुला.
त्या जावाईसाठी तर माया निम्माच निम्म राहिलो.
अहो सासूबाई, एवढं मुलगीचं गुण गायला लागलाय.
हा. हा.
ह्या आताय का बघा, 4 दिवस सांभाळताय का बघा, तेवढं तर होतंय का बघा तुमच्याच्या. होय, लय जग सुंदरी पोरगी आहे तुमची, मी म्हणून टिकलो तिच्यापाशी. दुसरं कोण असतं तर गेला असता पळून उशीर मागच.
बघ मम्मी कसं बोलतात.
काय जावाय बापू, तुम्ही टिकायला तुम्ही का पोरगी आहे वय? तुम्ही तर पोरगा आहे. हा, माणसाचे माणूस म्हणते तुम्हाला आणि ते पोरगी म्हणायला पाहिजे या गोष्टी तुम्ही बोलताय. काय जावई, वाळव्यातलं हे शब्द वय तुमचा?
तर तिला मला
अच्छा बात नहीं है।
बोलतात मम्मी, कसं बोलायला लागल्यात. हा, लय लाडका तुझा जावई हो. काय असू दे, प्रत्येक गोष्टीला मला असं करतात.
तर गुण माहिती झालं असतं तर मुलगी दिली नसती, नाहीतर चार वेळा तोंडावर मारायसारखं माझे जीव झालाय. एक मुलगी देऊन, एक दिलं हे बोबम, दुसरं दिलं ते बोबम, तिसरं दिलं हे बोबम. कसली नशिबा रे देवा.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
भावाला तुझी दुसरी मुलगी मागा लागल्यात.
दुसरी पोरगी एकच दिलं बस झालं, दुसरी देऊन काय करू रे बाबा? दुसरीला माझी त्याला घेऊन जीव देईल खरं, तुमच्या घरात येत नाही बाबा मी.
नाही तर काय, त्यांचा खानदान लय शहाणा असल्यावर.
जीव देईल त्या मुलगीला घेऊन, तुमच्या घरात येत नाही बाबा भावाला मुलगी. आणि अशा पण करू नका तुम्ही.
सासूबाई, आमच्या भावाकडं तर बघा. आता ह्या पोरगीला काय कमी पडले आधी सांगा मग. त्या पोरगीला पण काय कमी पडत नाही, द्या पोरगी. मग होतंय व्यवस्थित सगळं. आता हाय व्यवस्थित करते की आता आम्ही पण करतोय, तुम्ही पण मामान जरा मदत करा. पाया पडतो तुमच्या, आमच्या भावाला तुमची मुलगी द्या.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
मम्मी, चुकून ह्यांच्या भावाला आपली बहीण द्यायची नाही. हे माझ्या गळ्यात पडले, मला ह्यांचं सगळं गुण माहीत झालंय. कसलं कुठल्या नावाचं खानदान आहे मला माहीत झालंय सगळं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मला कळालंय आता ह्यांनी किती सांभाळतात किती नाही. नुसतं तुझ्या समोर सांगतात तुझ्या पोरीला काय कमी पडले काय नाही. तर ते माझं मला माहिती आहे काय काय नाही सांभाळतात.
नाही देत.
अजिबात आपली पोरगी द्यायची नाही काय म्हणा.
नाही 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 देत नाही.
त्यांनी मस्त तुझ्या पाया पडते. त्यांचे पप्पा, यांची मम्मी येतील तुझ्याकडे.
आणि तुझ्या पप्पाला पण सांगून ठेवू, देऊ नको म्हणा.
होय, मी पप्पाला सांगणार आहे की कसले ते, द्यायचं नाही. आपली दुसरी पोरगी द्यायची नाही यांना. मस्त तिने विनवण्या करतील का माहितीये काय? तुला हाय चार पोरी, पोरग नाही, सगळं इस्टेट यांच्या नावावर होते ना.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
म्हणून आशा करते, म्हणून आशा करते.
इस्टेटीसाठी तुझ्या मागे लागल्या. ती एक पोरगी मिळाली, ती एक पोरगी मिळते.
पप्पा हो म्हणे ना, सांगतो.
पप्पांना सांगतो की एक क्वार्टर दिले की पप्पा गप बसतोय. आता एक क्वार्टर देतो पप्पांना आणि सांगतो सगळं समजून.
हा.
पप्पांना सांगतो, पप्पा देऊ नका, माणसं नाही चांगली, कसं तिकडे मला माहिती आहे. हा.
आणि त्याला पाजून सांग, क्वार्टर दे आणि गप्प बसतोय तो.
तू पण सांग आणि
लिंबा झाडाखाली जाऊन झोपतोय. हा. आणि हा एक पोरगी दिलं कोपरेपर्यंत त्यांना हात जोडतो जावायला, नाही देणार बाई. कोपरेपर्यंत हात जोडतो, एक पोरगी दिलं नको.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
रे बाबा, माझी मुलगी माझ्याकडे
सांग त्या जावईला.
सांग.
जावई बापू, दुसरं पोरगी मागू नका भावाला तुमच्या. लय पश्चाताप झाले आम्हाला तुम्हाला पोरगी देऊन. नको रे बाबा, दात आणि दात गेली मला सगळं तुम्हाला सांगून.
तुला काही दुसरा मुलगा नाही बघितले नाही काय म्हणून यांच्यात बघून मला दिलेस काय आणि आता दुसरं पोरगी मागायला
हं, त्याला पोरी घावे ना म्हणून आमच्यात गळ घातली ह्याने.
घरातले हल्लं नाही ते घरात.
घरात हल्ली नाही का बाई, कांदे पाव पण दिलं नाही ह्यांना. पाणी द्या खरं पोरगी द्या म्हणते.
आता म्हणून तर दुसरी पोरगी मागायला लागलेत म्हणून.
नाही द्यायचं, नाही द्यायचं. कोपऱ्यात हात जोड.
हो. हे बघा, आमच्या मम्मीनं पण हात जोडले, आम्ही पण हात जोडतो. अजिबात आमच्या बहिणीच्या मागे लागू नका. तुमच्या भावाला बघा जाऊ दुसरी पोरगी. तुमच्या खानदानात चुकून द्यायचं नाही आम्हाला पोरगी.
काय यांची पोरगी सोन्यागत असल्यागत आम्ही यांच्या मागं लागलो, द्या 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 म्हणून. काय यांचा घोडा आम्ही मारले कोणाला?
माणसाला पोरगी.